आणि पुरुषांनी आश्वासन दिलं की बाबा दोन महिन्याकरता आम्ही हा अवजड वाहतुकीचा बंद करतो आता मला वाटतं तीन चार दिवस झाले तुमचं शुक्रवार दिवस आहे सगळ्या अवजड वाहतुकी रस्त्यांनी परत चालू होते विचारतो म्हणलं काहीतरी पाचशे रुपये दिले तोडलं मला हे काय चाललंय आमच्या जीवाशी खेळ चालू आहे का पैसे घेऊन पोलीस प्रशासनाचा एसपी साहेबांना आता बोललो आज उद्या तुझ्या परत रिफरंच बंद झालं तुमच्या परत याच्यापेक्षा कोणता आज होईल त्याला जबाबदार पोलीस प्रशासना असेल आमच्या जीवाशी एवढी किंमत करता काय दोन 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 महिन्या करता बंद नंतर तुम्ही सांगितलं होतं काय तर बघा सगळ्या मोठ्या गाड्या चालू आहेत काही ड्रायव्हर लोकांनी ते सांगितलं वीस रुपये देऊन निवड सोडण्यात रुपये येत बोललं काय म्हणजे एवढी किंमत झाली का आमची इथं जीवाची आमच्या लोकांच्या हे तातडीची बंद झालं पाहिजे एक तीचा पण बोललेलं आहे म्हणजे तरी इथं वाहन दिसतं जे की बाहेर जाणार आहे तर इथं मोटर असताना गोव्यात मात्र बंद पात्र टाकायचं सांगता नाही येणार